तिला हे चंद्र सूर्य तारे. मला वाटतं ही भीष्म प्रतिज्ञा प्रत्येक भारतीयांच्या अंतःकरणात असते. आणि खरं तर हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्या स्वातंत्र्य वीरांनी आपलं योगदान दिलं, खरं तर बळा पुढे वा छळा पुढे नच इथे वाकल्या माना, अन्यायाला भरे का परे बघुनी शूर अभिमाना. मला वाटतंय त्या स्वातंत्र्य सैनिकांचं खऱ्या अर्थानं धाडसाचं कौतुक आहे की 180 वर्षाची जुलमी राजवट उलटून टाकण्यामध्ये ज्यांनी आपलं बलिदान दिलं आणि त्यांचं आज आपण मोठ्या सर्व भारतीय या ठिकाणी त्यांचं स्मरण करतोय, त्यांची आठवण करतोय. आणि म्हणून आपल्या सर्वांना परत येणं विनंती आहे की आपण बाहेर कोणीही उभा टाकायचं नाही. सर्व सन्माननीय पत्रकार बांधव यांची आसन व्यवस्था आहे, त्या ठिकाणी आपण बसून घ्यावं.
पाठीमागं सर, पाठीमागं थांबलेले पण या.
फक्त तुम्ही लिहा मॅडम, हे लिहा आणि मला द्या. हे फायनल आहे बरं का ह्याच्यावर.
पाठीमागं थांबलेले पण बसून घ्या.
इथं कुणीही थांबायचं नाहीये, हे सगळे पाठीमागे तिकडे बसतील.
हे देखील नको हां कोणी, हे तुम्ही पण नाही, तुम्ही सगळे बसायचं इथले. परत परत नको हां, तुम्ही सगळे चला पाठीमागं. मॅडम बसून लिहा, मी बोलतो म्हणजे म्हटलं गॅप राहत नाही.
भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या प्रसंगी उपस्थित सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतोय. जहां सत्य अहिंसा और धर्म का पग पग लगता डेरा, वो भारत देश है मेरा. जे पाठीमागं देखील उभे आहेत, कुणीही उभा टाकायचं नाहीये, आपल्याला सूचना आहे. प्रत्येक भारतीयांचा ऊर खऱ्या अर्थानं अभिमानानं भरून येत असतो. हा देश अमुच्या शिवरायांचा, झाशीवाल्या रणरागिणीचा, शीळ हाती धरू जिंकू किंवा मरू, हा ज्यांच्या जगण्याचा आणि स्वप्नांचा ध्यास होता. खरं तर ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, राह में आए वो जो दीन दुखी सबको गले लगाते चलो, जिसका न कोई संगी साथी ईश्वर उस है रखवाला, जो निर्धन है जो निर्गुण है वो प्रभु का प्यारा, प्यार के मोती लुटाते चलो, प्रेम की गंगा बहते चलो, दीप दया का जलाते चलो, ज्योत से ज्योत जगाते चलो. मला वाटतं हे साने गुरुजींच्या स्वप्नातला भारत उभा करण्यासाठी हातात हात घेऊन आपण एक संघ काम करणं काळाची गरज आहे. आणि म्हणून आज आपल्या पूर्वजांनी दिलेल्या योगदानाची जाणीव ठेवत एक वैभवशाली इतिहास जपत प्रगतीची नवनव शिखरे पादांकृत करण्याचा निर्धार आज आपण करतोय. आणि म्हणून हा तिरंगा प्रत्येक भारतीयांच्या हृदयाचा श्वास आहे. झेंडा अमुचा प्रिय देशाचा, फडकत वरी महान, करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. या देशाची पवित्र माती, जुळती अमुच्या मदली नाती, एक नाद गरजतो भारता तुझा आम्हा अभिमान, करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. आणि म्हणून खरं तर कवी श्यामलाल गुप्तांनी देखील या तिरंग्याचं वर्णन करत असताना हा विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा, आणि तो उंच ठेवण्याची जबाबदारी तुमच्या आणि माझ्यावर आहे. म्हणून आन देश की शान देश की, देश की हम संतान है, तीन रंगों से रंगा तिरंगा अपनी ये पहचान है. मला वाटतंय ती पहचान, आपली ओळख ही प्रत्येक भारतीयांची आहे. आणि म्हणून भारताची अस्मिता, आन बान आणि शान असणारा हा तिरंगा जगातील प्रत्येक भारतीयांना आज मनापासून अभिमान वाटतोय. खरं तर आमचा तिरंगा हा तीन रंगांचा भारताच्या वैभव संपन्नतेचा आणि सामर्थ्याचं प्रतीक आहे. आणि म्हणून आपल्या तिरंग्याकडे प्रत्येक भारतीय ज्यावेळेस पाहत असतो त्यावेळेस भगवा, केशरी, पांढरा, हिरवा या तीन रंगांचा झेंडा, खरं तर या आणि मधल्या पांढऱ्या रंगामध्ये निळ्या रंगाचं हे 24 आऱ्यांचं अशोक चक्र, 24 तास आम्हाला गतिमान राहा असा संदेश देत असतं. आणि म्हणून सर्वात वरचा जो आम्हाला भगवा केशरी रंग सांगतोय तो धैर्य आणि त्यागाचं प्रतीक आहे. मध्यभागी जो पांढरा रंग आम्हाला दिसतो तो शांती आणि प्रकाशाचा, त्यागाचा आणि पवित्रतेचा बोध देणारा आहे. आणि हिरवा रंग आम्हाला निष्ठा, समृद्धी आणि निसर्गाशी आणि भूमीशी एक नातं दर्शवणारा रंग आहे. आणि म्हणून आम्हाला या तीन अशा तिरंग्याबद्दल खरं तर झेंडा हा आम्हाला अत्यंत प्रिय आहे. आणि म्हणून आम्ही म्हणतो की झेंडा आमुचा प्रिय देशाचा, फडकत वरी महान, करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. खरं तर या देशाची पवित्र माती, जुळती आमुच्या मधली नाती, एक नाद गरजतो भारता, तुझा आम्हा अभिमान, तुझा आम्हा अभिमान. मला वाटतंय तो अभिमान आज आपल्या प्रत्येकाच्या अंतकरणात आहे. आणि म्हणून कवी मोहम्मद इक्बाल आपल्या देशाचं वर्णन करत असताना नेहमी सांगायचे, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हम बुलबुले है उसकी वो गुलसिता हमारा, मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम वतन है हिंदुस्तान हमारा. मला वाटतो तो प्रत्येक भारतीयाला भारत आपला वाटतो. खरं तर या ओटानी चुंबन घ्यावी हजार दाही माती, अनंत मरणे झेलून घ्यावे इथल्या जगण्यावरती. अरे या मातृभूमीच्या रक्षणासाठी प्रत्येक स्वातंत्र्य सैनिकांना आपलं बलिदान दिलं.
Hello hello, mic check.
आणि म्हणून आन देश की शान देश की, देश की हम संतान है, तीन रंगों से तिरंगा ये अपनी पहचान है, ये अपनी पहचान है. आणि ती पहचान आपल्या आयुष्याच्या प्रवासामध्ये प्रत्येक भारतीयाला कायम लक्षात राहणारी आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांचं या भारतीय स्वातंत्र्याच्या 79व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. या भारताच्या स्वातंत्र्यासाठी अनेक हुतात्म्यांनी आपलं बलिदान दिलं. खरं तर या स्वातंत्र्य दिवसाच्या दिवशी आम्हाला प्रकर्षानं आठवण होती ती भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, नेताजी सुभाषचंद्र बोस, राणी लक्ष्मीबाई. आणि खरं तर साबरमती के संत तूने कर दिया कमाल, आपण ज्या राष्ट्रपिता महात्मा गांधींची आज आठवण होते. भारतीय असंतोषाचे जनक म्हणून आम्ही ज्यांना ओळखतो, अरे सरकारचं डोकं ठिकाण्यावर आहे की नाही अशी हाक आणि आरोळी ज्या लोकमान्य टिळकांनी दिली, त्यांचीही आज आम्हाला आठवण होते. या भारताच्या स्वातंत्र्यासाठी चंद्रशेखर आझाद, मंगल पांडे, उधम सिंग, तात्या टोपे आणि पोलादी पुरुष म्हणून आम्ही सरदार वल्लभभाई पटेलांना ओळखतो, त्यांचंही योगदान या स्वातंत्र्यासाठी अमूल्य आहे. यांच्यासह थोर व्यक्तींनी आणि त्यागाने आणि त्यांच्या बलिदानाने या भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि तो दिवस आज आपण मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरा करतोय. मला वाटतंय आपला भारत काय आहे हे जर प्रत्येक भारतीयाला विचारलं तर भारत दिल है उस पुरुष का जिस पुरुष पूरब ने ज्ञान दिया, ये प्रीत जहां की रीत सदा मैं गीत वहां का गाता हूं, भारत का रहने वाला भारत की बात सुनाता हूं. या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालकमंत्री माननीय श्री शिवेंद्रसिंह राजे भोसले साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. कृपया या सर्वांना विनंती आहे, आपण आसनस्थ व्हावं. भारतीय स्वातंत्र्याचा हा 79वा वर्धापन दिनाच्या प्रसंगी या महाराष्ट्र राज्याचे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आम्ही ज्यांना राजे म्हणतो ते या महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालकमंत्री माननीय श्री शिवेंद्रसिंह अरुणाराजे अभयसिंह राजे भोसले साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. खरं तर आज अपनी आज़ादी को हम हरगिजा मिटा सकते नहीं, सर कटा सकते हैं लेकिन सर झुका सकते नहीं. खरं तर हा देश आमच्या शिवरायांचा, झाशीवाल्या राणीचा, शीळ तळहाती धरू जिंकू किंवा मरू ही ज्यांनी शपथ घेतली त्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना आम्ही मनापासून या ठिकाणी अभिवादन करतो. त्यांची आठवण आज या ठिकाणी आम्ही मोठ्या उत्साहात काढतोय. खरं तर एक सूर एक ताल एक गाऊ विजयगान, जय जवान जय किसान आणि जय विज्ञान. मला वाटतं हे करत आपण भारताच्या बलशाली स्वप्न पाहतोय. इंसाफ की डगर पे बच्चों दिखाओ चल के.